आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
कंटेनरवरचा ताबा सुटल्याने कंटेनर पुलावरून खाली पडला. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरवरचा ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने कंटेनर पुलावरून 20 ते 25 फूट खाली कोसळल्याने कंटेनरवरील ड्रायव्हर श्रावण कुमार यादव याचा जागीच मृत्यू झाला. कंटेनर चालक वय वर्षे 37, सध्या मुंबईत वास्तव्यास होता. इंदापूर हद्दीतील मदनवाडी चौकात शनिवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास ही घटना घडल्याने स्थानिक नागरिकांनी माणुसकीच्या नात्याने रुग्णवाहिका पाचारण करून ड्रायव्हरला पुढील तपासासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेचा पुढील तपास भिगवण पोलीस करीत आहेत. हा अपघात इतका जोरात झाला की परिसरामध्ये काही काळ ट्रॅफिक जाम झाले होते. आपण बघू शकता कंटेनरची काय अवस्था झाली. भिगवण पोलिसांच्या पुढाकाराने जेसीबीच्या साहाय्याने ट्रक व कंटेनर उचलण्यामध्ये मोठी कसरत करावी लागली. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.